नमस्कार, मी जागृती विजय पुंजारा. शाळेचे नाव शासकीय माध्यमिक आश्रमशाळा कुरुंजे, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर. A small body of determined spirit, fired by an unquenchable faith in their mission, can alter the course of history. आज मी तुमच्या समोर उभे आहे एका अशा जाज्वल आदिवासी वीरांगनेची गाथा सांगण्यासाठी, जिने ईशान्य भारतातील आदिवासी समाजाला स्वाभिमान आणि स्वातंत्र्याचा मंत्र दिला. She was not just a freedom fighter, but a revolution in herself. त्यांचं नाव आहे राणी गायदिन्ल्यू. काय नाव आहे बरं? राणी गायदिन्ल्यू. नेहरूंनी त्यांना डॉटर ऑफ the hills आणि राणी ऑफ the Nagas म्हटलं. इतनी कम उम्र लेकिन इतना बड़ा साहस, यही असली देशभक्ती. 1915 साली नागा जमातीत जन्मलेली ही कन्या फक्त 13 वर्षांची असताना आंदोलनात उतरली. ती जादोनांगांच्या नेतृत्वाखाली हेरका मुवमेंटमध्ये सामील झाली. हेरका म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? हेरका म्हणजे Religious Reform and Political Resistance. Rani Gaidinliu ठामपणे म्हणाली होती, "हम अंग्रेजों के गुलाम बनकर नहीं रहेंगे." जादोनांगांच्या मृत्यूनंतर राणी गायदिन्ल्यू यांनी नेतृत्व घेतलं. ती केवळ एक सामाजिक सुधारक नव्हती, तर एक युद्धनीतिकारही होती. She encouraged people to refuse paying taxes, boycott British goods and fight for self rule. ब्रिटिशांना त्यांचा प्रभाव सहन झाला नाही. 1932 मध्ये त्यांना अटक करण्यात आली आणि त्यांना जीवनापर्यंतची कारावासाची शिक्षा झाली. सोचिए दोस्तों, सिर्फ 16 साल की उम्र में एक लड़की ने ब्रिटिश एम्पायर की नींव हिला दी. त्या 14 वर्षे तुरुंगात होत्या. जेलमध्येही त्या डगमगल्या नाहीत. They suffer hardship, torture, but never bow down. 1947 मध्ये स्वातंत्र्यानंतर त्यांची सुटका झाली. त्यांनी पुन्हा आपल्या समाजासाठी सामाजिक सुधारणा, एकता आणि शिक्षण यासाठी कार्य सुरू केलं. राणी गायदिन्ल्यू यांनी आपल्या लोकांना सांगितलं, "Protect your culture, protect your faith, protect your land." त्यांनी अंधश्रद्धा, मद्यपान, अन्यायाविरुद्ध लढा दिला. त्या म्हणायच्या, "If you lost your culture, you lost your identity." सांगायचं झालं तर संस्कृती बचाओ तो भविष्य बचेगा. त्या फक्त स्वातंत्र्यवीर नव्हत्या, तर सामाजिक सुधारक, आध्यात्मिक नेत्या आणि प्रेरणास्थान होत्या. पण मित्रांनो, आज आपण त्यांच्याकडून काय शिकतो? युनिटी. तिने नागा समाजाला एकत्र आणलं. आज आपल्या देशाला हेच हवं आहे. We are Indian first. तिने गुलामी नाकारली. आज तरुणांनी ठरवायला हवं, no to injustice, no to corruption. She brought women empowerment. 17व्या वर्षीच तिने क्रांती केली. Truly, no barrier can stop a determined women. हेरका चळवळीने समाजाला दिला spiritual power with social reform. आज ग्लोबलायझेशन मध्येही आपली संस्कृती जपणं महत्वाचं आहे. प्रिय मित्रांनो, राणी गायदिन्ल्यू ही फक्त आदिवासी नेत्री नव्हती, ती होती स्वाभिमानाची ज्वाला, संस्कृतीची रक्षक आणि भारत मातेची वीर कन्या. आज आपण तिच्या स्मृतीतून एकच धडा घेऊया, स्वातंत्र्य, एकता आणि स्वाभिमानासाठी लढा, हेच खरं जीवन आहे. चला तर मग सर्वांनी बोलूया, राणी गायदिन्ल्यूंचा विजय असो, राणी गाइदिन्ल्यूंचा विजय असो. Thank you.